अरे इकडे जायचं काय सरळ जायचंय? सरळ.
जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ. तर मी अमर शिगवण तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज वार रविवार म्हणजे अर्थातच सुट्टीचा वार आणि आज आपण चाललो आहोत भटकंतीसाठी. आज आपण आलो आहोत कल्याणमधील मुरबाड गावातील गोरखगड या किल्ल्यावरती आणि आज आपल्यासोबत भटकंतीसाठी आहे माझे तीन मित्र रोहन, अजित आणि आदी. तर आम्ही चाललो आहे आता गोरखगडसाठी. मुरबाड मुरबाडवरून आम्ही बस पकडली आणि ते नारिवली गावात उतरले आणि चालत चाललो आहे. थोड्याच वेळात आम्ही पोचू, भेटू गोरखगडच्या पायथ्याशी.
गोरखगड गोरखगडला जाण्यासाठी आपण प्रायव्हेट तसेच पब्लिक ट्रान्सपोर्टचासुद्धा वापर करू शकतो. पब्लिक ट्रान्सपोर्टने जायचे असल्यास सगळ्यात आधी कल्याण स्टेशन गाठावे. कल्याणवरून मुरबाडला जाणाऱ्या एस टी बसने आपण सहज मुरबाडला जाऊ शकतो. मुरबाडवरून दर तासाला गोरखगडला जाण्यासाठी एस टी बसेस अवेलेबल आहेत.
तर मित्रांनो, नारिवली गावात उतरल्यानंतर खूप पायपीट केल्यानंतर आम्ही शेवटी गोरखगडच्या पायथ्याशी पोचलो आहोत. आता लवकरच आम्ही ट्रेक चालू करू. समोर बघताय तुम्ही गोरखगडचा प्रवेशद्वार आहे, कमानी, आणि आता आम्ही ट्रेक चालू करतोय. भेटूया पुढे.
गोरखगडाच्या प्रवेशद्वारापासून आम्ही प्रवासाला सुरुवात केली. पुढे काही अंतरावरच आपल्याला गोरखनाथांचे तसेच विठ्ठल रखुमाईचे मंदिर दिसून येते. आज माघी गणेश जयंतीचा दिवस असल्याने मंदिरातील वातावरण पूर्णतः भक्तिमय झाले होते. मंदिरात पूजेची, दुपारच्या जेवणाची लगबग सुरू होती. पुढे मंदिरात दर्शन घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.
तर अर्ध्यावर पोचलोय मित्रांनो, थोडी दमछाक झाली आमची. बघूया पुढचा ट्रेक कसा आहे, अजून थोडासा बाकी आहे.
गोरखगड हा किल्ला ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात मोडला जातो. या गडावर जाण्यासाठी देहरी तसेच खोपिवली गावातून वाट आहे. देहरी गावातील वाट ही सोपी असल्याने प्रामुख्याने वापरात आहे. ही वाट मळलेली असल्याने चुकण्याची अजिबात शक्यता नाही.
गोरखगड या गडाची निर्मिती ही प्रामुख्याने आजूबाजूच्या घाटवाटांवर लक्ष ठेवण्यासाठी केली गेली होती असे मानले जाते. या गडाच्या बाजूला असलेले मच्छिंद्र सुळका आणि गोरक्षगड हे जोड किल्ले आहेत. या गडाचा वापर नाथसंप्रदायातील साधू यांनी ध्यानासाठी केला होता असे कानावर येते.
तर आम्ही मधल्या पॅचवरती पोचलो आहे मित्रांनो, मंदिराजवळ. आता इथे थोडा रेस्ट घेऊया. ते बघू शकता माहिती फलक दिलेले आहेत.
तासाभराच्या ट्रेकनंतर आपण वाटेत असलेल्या भैरवनाथाच्या मंदिराजवळ पोहोचतो. या मंदिरामध्ये यज्ञकुंड, शिवलिंग तसेच भैरवनाथांची मूर्ती आहे. या मंदिराच्या बाहेरच नाथांच्या पायांची प्रतिमा तसेच काही तासीव दगड, दगडी शिवलिंग आणि यज्ञकुंडसुद्धा पाहायला मिळते. मंदिरापासून थोडे पुढे गेल्यावर पायऱ्यांच्या डाव्या बाजूलाच एक लेणी आहे. या लेणीमध्ये दोन घोडस्वार आणि एक कावड घेऊन असलेल्या माणसाचे शिल्प आहे. स्थानिकांच्या माहितीनुसार हे मामाभाच्यांचे शिल्प असलेले समजते.
लोक भगवा घेऊन आले, भगवा. अरे हा रस्ता वाटतं. तिकडे टाके पाण्याची बघायला जायचं काय? ते काय आता बघू. गुफा खालीच आहे रे पण. अरे काहीच नाही, काहीच.
सुरुवातीच्या पायऱ्या चढून वर आल्यावर गडाचे मुख्यद्वार लागते. त्या मुख्यद्वाराच्या उंबरठ्यावर उभे राहून डोळ्याचं पारणं फिटेल असं काहीसं दृश्य दिसून येतं. पुढे समोरच्या दगडातच कोरलेल्या जिन्यातून पुढे जाताच एक भली मोठी प्रशस्त गुहा लागते. या गुहेत चाळीस ते पन्नास माणसे सहज मुक्कामी राहू शकतात इतकी प्रशस्त जागा आहे. गुहेतूनच समोर अथांग पसरलेल्या डोंगररांगा दिसून येतात. त्यात जवळच असलेला मच्छिंद्र सुळका, आहुपे घाट, भीमाशंकर अभयारण्य इत्यादी डोंगररांगांचे दर्शन होते. पुढे सूर्य डोक्यावर आल्याने आम्ही अगदीच वेळ न दवडता पुढे जायचे ठरवले.
इथे एक पाण्याचा टाका आहे. या
सूर्य माथ्यावर आला होता आणि सगळ्यांनाच भुका लागल्या होत्या. लवकरच सावलीची जागा बघून खाण्यास बसावे असे ठरले होते. सूर्य माथ्यावर आला तरी आमचा फक्त अर्धा प्रवासच झाला होता. सोबत आणलेले डबे खाऊन आम्ही पुढच्या थरारक प्रवासाला सुरुवात केली.
ए तू चल.
मित्रांनो, आम्ही शे ट्रेकच्या शेवटच्या टप्प्यात आलो आता. इथे तुम्ही बघू शकताय एक मंदिर आहे. या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, समोर सिद्धगड आणि या सह्याद्रीच्या डोंगर रांगा.
हळूहळू भेन
अरे जबान टूट गई यार.
माझी बॅग अडकते.
भेन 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 भेन. ते पाय ठेवण्याआधी चार दोस्त टाकले.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आमचा आता Gorakhgad trek कंप्लीट झाला आहे.
ते तुटले पण ते घड्याळ.
जेवण वगैरे निघालो आम्ही आता. बसची वाट बघतोय. बस मिळाली की इथून सरळ मुरबाड आणि मुरबाडहून कल्याण आणि तिकडून डायरेक्ट घरी.
बघू पहिला गाडी सोडते कल्याणपर्यंत तरी म्हणजे मुरबाड जाणार.